A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. मी सोनाली रामेश्वरे. आरक्षणासाठी ओबीसी जनमोर्चेचा 7 जानेवारी रोजी मेळावा घेण्यात येणार असून राज्यव्यापी आंदोलनाची तयारी सुरू असल्याची माहिती बुधवारी संयोजकांनी दिली आहे. या आंदोलनासोबतच हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या विरोधात सुद्धा आंदोलन करण्यात येणार असल्याचे या बैठकीत जाहीर करण्यात आले. ओबीसी जनमोर्चेच्या पदाधिकाऱ्यांची हिंगोलीत बुधवारी बैठक घेण्यात आली. या बैठकीत ओबीसी प्रवर्गाच्या आर्थिक, सामाजिक व राजकीय मागण्यांसाठी जिल्ह्यात मोठे आंदोलन उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. 7 जानेवारी रोजी नांदेड जिल्ह्यातील नरसी नायगाव येथे होणाऱ्या ओबीसी एल्गार मेळाव्याला जिल्ह्यातून मोठ्या संख्येने हजर राहण्याबाबत मोर्चे बांधणी करण्याचे ठरले. या मेळाव्याला ओबीसी जनमोर्चेचे अध्यक्ष तथा माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे व ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची उपस्थिती राहणार असल्याचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे यांनी सांगितले. ओबीसी जनमोर्चातर्फे निश्चित करण्यात आल्यानुसार 20 जानेवारीपासून राज्यव्यापी आंदोलन चालविले जाणार आहे. या आंदोलनात राज्यभर तहसील स्तरावर आंदोलन करण्यात येणार असल्याचे ॲडव्होकेट शिंदे यांनी सांगितले. 7 जानेवारी रोजी होणाऱ्या मेळाव्यास हिंगोली जिल्ह्यातील ओबीसी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन ओबीसी जनमोर्चेच्या हिंगोली जिल्हा शाखेतर्फे करण्यात आले आहे. बैठकीस जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे, दीपक वडकुते, सतीश खाडे, गणेश देशमुख, केशवराव मस्के, प्राध्यापक गजानन कुटे, सर्जेराव दिंडे, साहेबराव मस्के, विजय कडतन, प्राध्यापक साहेबराव देवकते, उमेश गोरे, विठ्ठल गाबने, संजय राठोड, ॲडव्होकेट PD पोले आदीसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. A7 News, Anees Ahmad, Hingoli. आ गया.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.